अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते या नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, खूप दिवसांनी आपली अशी समोरासमोर भेट होते आहे व्हिडिओमध्ये, कारण की गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आपले समोरासमोरचे भेटीचे व्हिडिओ आलेले नाही आहेत. कारण की आपणास माहिती असेल की मे महिना म्हणजेच उन्हाळा आणि त्यातल्या त्यात मुलांच्या सुट्ट्या असेल किंवा काही कार्यक्रम असतात ते आपले सगळे उन्हाळ्यामध्येच असतात आणि त्यातल्या प्रत्येक स्त्रियांसाठी अत्यंत जवळचा आणि हळवा म्हणजे भाग म्हणजेच काय तर माहेरपण. तर नक्कीच प्रत्येक स्त्रियांना अक्षरशः आतुरतेने वाट बघतात की कधी उन्हाळ्यांच्या सुट्ट्या मुलांना लागतात आणि कधी आपण माहेराला जाऊन काही दिवस आपण जाऊन येऊ शकतो. तर अशा प्रकारे प्रत्येकांसारखं माझे सुद्धा काही म्हणजे घरातले कार्यक्रम असतील किंवा काही गावी जाणं असेल त्यामुळे त्याच्यामुळेच आपले चॅनलवरती तसे समक्ष समोरासमोर भेटीचे व्हिडिओ येऊ शकले नाही, त्यासाठी खूप क्षमा असावी. आणि तसं पाहायला गेलं तर मी ऑडिओचे व्हिडिओ टाकतच होते आणि त्याला सुद्धा तुम्ही छान प्रतिसाद देत होता, तुमचे कमेंट्स येत होते आणि मला जमेल तशी मी त्याला आन्सर सुद्धा देत होते. तर नक्कीच आजपासून असे आपले समोरासमोर भेटीचे व्हिडिओ हे सुरू होणार आहेत आणि आजपासूनच आपले सणावारांचे असेल, सेवेचे असेल, उपाय तोडगे, पारायण सगळ्या सेवेचे आपले आजपासून व्हिडिओ सुरू होतील. तर नक्कीच व्हिडिओ आजचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण की आपणास माहिती आहे की प्रत्येक सवाष्ण स्त्रियांचा आणि प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांचा अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजेच वटपौर्णिमा. तर यंदा वटपौर्णिमा कधी आहे, योग्य वेळ, तिथी काय आहे आणि मुहूर्त काय आहे पूजेचा, याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की हिंदू पंचांगानुसार म्हणजेच आपलं जे गुढीपाडव्यापासून जे हिंदू नवीन वर्ष सुरू झालेलं आहे त्याच्यानुसार आपलं जे तिसरा महिना असतो तो ज्येष्ठ महिना असतो आणि ज्येष्ठ महिन्यातली जी काही वटपौर्णिमा असते म्हणजे शुक्ल पक्षातली जी काही पौर्णिमा तिथी असते ती वटपौर्णिमा म्हणून साजरी होत असते. आता वटपौर्णिमा म्हटलं तर आपणास माहिती असेल की या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री, सवाष्ण स्त्री या दिवशी दिवसभर उपवास करते, अक्षरशः पायाच्या नखापासून ते केसांपर्यंत भरपूर शृंगार करते, साज पूर्ण साज करते ती आणि त्याचबरोबर त्या दिवशी वडाची पूजा करते मनोभावे श्रद्धेने आपल्या म्हणतात ना की आपल्या पतीच्या दीर्घायुसाठी उदंड आयुष्य मिळावं, त्याचबरोबर उत्तम आरोग्य त्यांना मिळावं, त्यांचं भरपूर यश यश त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये मिळावं आणि हाच पती पुढच्या सात जन्म आपणास मिळावा, लाभावा यासाठी स्त्रिया उपवास करतात, वडाची पूजा करत असतात. अत्यंत महत्त्वाचा हा सवाष्णांचा सण असणार आहे. आणि किती छान योग आहे बघा, आता उन्हाळ्यामध्येच भरपूर मुलींचे लग्न पार पडलेले आहेत घरांमध्ये, तर नक्कीच त्यांचं आता लग्न झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पहिला सण येणार आहे तो म्हणजेच काय तर वटपौर्णिमा, जे सौभाग्याचं लेणं असणारा हा सण असणार आहे. तर नक्कीच खूप छान असा योग आहे. तर त्या प्रत्येक स्त्रियांसाठी आजचा महत्त्व आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत आणि माहिती सुद्धा खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर नक्कीच मंडळींनो, आपल्यास माहिती असेल की वटपौर्णिमेच्या मागे सुद्धा एक कथा आहे छान अशी, की या म्हणजे वटपौर्णिमा का साजरी करतात, कारण की सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाकडून परत मिळवण्यासाठी यमाला त्याच्या स्वतःच्या भक्तीने संतुष्ट केलं होतं यमाला, आणि यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. आणि ज्या दिवशी आणि ज्या वृक्षाखाली यमाने सावित्रीच्या पतीचे प्राण त्यांना परत दिले ते तो जो वृक्ष तो म्हणजे तो म्हणजे होता तो वडाचा वृक्ष होता. आणि त्या दिवसापासूनच सावित्रीने मनोभावे श्रद्धेने वडाची पूजा करायला सुरुवात केली होती आणि तीच परंपरा आजतागायत चालू आहे. म्हणूनच प्रत्येक स्त्री वटपौर्णिमेला वडा झाडाची आपल्या पतीच्या उदंड आयुष्य मिळावं, त्यांना उत्तम आरोग्य मिळावं आणि हाच पती सात जन्म मिळावा आणि कुठलंही त्यांना कुठल्या प्रकारचे म्हणतात ना की बा त्रास पुढच्या जन्मी म्हणजे या आयुष्यामध्ये पुढे काही होऊ नये यासाठी वडाची पूजा मनोभावे श्रद्धेने करून उपवास देखील करत असतात. तर अत्यंत महत्त्वाचा हा सण असणार आहे. त्याचबरोबर पाहायला गेलं तर वडाच्या वृक्षाखाली स्वामींसुद्धा वास्तव्य असतं असं म्हटलं जातं. कारण की स्वामी महाराज नेहमी म्हणायचे वड वड मूळ मूळ, म्हणजेच आपलं जे काही या विश्वाचं जे काही मूळ आहे ते आपले महाराजच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. सोबतच वडाचं झाड जे हे जे झाड आहे ते आयुर्वेदिक दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. वनस्पती म्हणजे म्हणतात ना किंवा औषधी वनस्पती म्हणून सुद्धा या वडाच्या झाडाकडे पाहिलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपणास माहिती असेलच, आपण गुढीपाडव्याला आत्ताच वडाच्या मुळीचा एक छान असा उपाय आणि तोडगा केला होता, जो घरातील नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी, वास्तुदोष वा म्हणतात की बा वाईट नजर बाधा घराला होऊ नये, वास्तूला होऊ नये, घरातल्या व्यक्तींना होऊ नये म्हणून वडाची मुळी आपण मागच्या आता गुढीपाडव्यालाच बघा ती मुळी आपण घराच्या प्रवेशद्वाराला लावली होती. तर अशा प्रकारे बहुगुणी असं हे वडाचं वृक्ष आहे, त्याच्यामुळे मनोभावे श्रद्धेने आपल्याला वडाची पूजा या दिवशी करायची असते वटपौर्णिमेला. तर नेमकं आपल्याला आता स्त्रियांना सगळ्यांना प्रश्न पडला आहे, कारण की या वर्षी दहा जून आणि अकरा जून या दोन तारखेला पौर्णिमेची तिथी दाखवत आहे. त्यामुळे भरपूर स्त्रियांना प्रश्न पडला आहे की नेमकी आम्ही पूजा कधी करायची, दहा जूनला करायची की अकरा जूनला करायची. तर मंडळींनो, आपल्याला जी काही पूजा करायची आहे प्रत्येक स्त्रियांना ती आपल्याला दहा जूनलाच करायची आहे. कारण की सुरुवातीला मी तुम्हाला तिथी सांगते कधी सुरू होते आहे. तर वटपौर्णिमेची जी काही तिथी आहे ती दहा जूनला पौर्णिमा प्रारंभ सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा जूनला मंग बुधवारी पौर्णिमा समाप्ती ही दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता माझ्याकडे जे कॅलेंडर आहे ते दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातलं कॅलेंडर आहे. याच्यामध्ये तिथी, वार, सत्यनारायण पूजन, सणवार हे कधी आणि केव्हा कसे साजरे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली असते. आता याच्यामध्ये हा टायमिंग आहे, या यानुसारच प्रत्येक केंद्रामध्ये हे म्हणजे फॉलो केलं जातो आणि त्याप्रमाणे सणवार साजरे केले जातात, उपवास केले जातात. आणि काय काय कधी कधी कसं होतं, कालनिर्णय कॅलेंडरमध्ये वेगळी तिथी असते, महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये वेगळी असते, त्याच्यामुळे खूप बायकांचा संभ्रम होतो आणि शंका निर्माण होते की कधी करायची नेमकी. त्यामुळे ही माहिती तुम्हाला योग्य म्हणजे माहिती तुम्हाला मिळेल आणि यानुसारच तुम्ही ती पूजा करायची आहे. तर आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दहा जूनला मंगळवार आहे, सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होईल आणि बुधवारी अकरा जूनला दुपारी एक वाजून चौदा मिनिटापर्यंत चालू राहील. त्यामुळे आपल्याला दहा जूनला या कॅलेंडरमध्ये तरी दहा जूनला आपल्याला वटपौर्णिमा तिथी दाखवलेली आहे आणि या दिवशी आपल्याला वटपौर्णिमा तिथी साजरी करायची आहे. बघा तुम्हाला दिसत असेल इथे.
तर अशा प्रकारे तुम्हाला तारीख कळाली असेलच. आता वटपौर्णिमेचे जे काही पूजन आहे ते आपल्याला कोणत्या वेळेत करायचं आहे, तर नक्कीच मंडळी आपला वटपौर्णिमेचं जे काही पूजन आहे ते तुम्हाला माहिती आहे. पौर्णिमा तिथी सुरू झाली की पौर्णिमा तिथी सुरू झाल्यापासून ते समाप्तीपर्यंत तुम्ही करू शकता. तसं पाहायला असं मी का म्हटलं, कारण की मी सांगू इच्छिते, तसं पाहायला गेलं तर वटपौर्णिमेचं पूजन तुम्ही आता दहा जूनला दुपारी संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत करू शकता. कारण की कसं आहे, प्रत्येक स्त्री ही म्हणजे हाऊसवाईफ नसते, त्या कोणी कोणी जॉबवाले असतात, कोणाचा जॉबचा टायमिंग वेगळा असतो, कोणाला काही अजून कारणं असतात, त्याच्यामुळे त्यांना त्या, तो टायमिंग जमत नाही किंवा सकाळी सकाळी दुपारी दुपारी ती पूजा करायला जमत नाही किंवा त्या दिवशी सुद्धा जमणार नसेल. कारण कसं असतं, कोणाकोणाचा मासिक धर्म आहे, दहा तारखेला नेमकंच वटपौर्णिमेला चौथा दिवस आहे, कोणाचा पाचवा दिवस आहे, तर खूप लोकांना हिरमोड होतं, स्त्रियांना हिरमोड होतो की अरे एका दिवसाने माझी पूजा ही राहून गेली या वर्षीची. कारण की वटपौर्णिमा ही प्रत्येक महिन्याला येत नाही किंवा वर्षातून दोनदा तीनदा येत नाही, ती एकदाच येते. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांचा हा जवळचा सण आहे, त्याच्यामुळे कोणाला वाटत नाही की बा कोणी कोणी मग गोळ्या वगैरे खाऊन पुढे ढकलणं, मासिक धर्म अशा गोष्टी करतात, तसं काही करू नका. तर तुमचा दहा जूनला जर चौथा किंवा पाचवा दिवस येत असेल तर नक्कीच तुम्ही अकरा जूनला सुद्धा दोनदा डोक्यावर म्हणजे शुचिर्भूत डोक्यावरून करायचं आहे. दहा जूनला एकदा डोकं धुवायचं आणि परत अकरा जूनला सुद्धा तुम्ही डोकं धुवा, शुचिर्भूत व्हा, स्वच्छ व्हा. आणि अकरा जूनला जी तिथी तुम्हाला समाप्तीची तिथी आहे दुपारी सव्वा एक पर्यंत, त्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही वडात जाऊन पूजन करून येऊ शकता. त्याच्यामुळे बिलकुल नाराज व्हायचं नाही स्त्रियांनी. मनामध्ये श्रद्धा पाहिजे, भक्ती पाहिजे आणि विश्वास पाहिजे, बस, दुसरं काही नको आहे की याच वेळेत झालं पाहिजे त्याच वेळेत झालं पाहिजे. कुठलंही बंधन नाही आहे आपल्या सेवेसाठी किंवा पूजेसाठी. देवाला फक्त तुमची भक्ती आणि श्रद्धा महत्त्वाची, की तुम्ही किती महत्त्वाचं आणि किती श्रद्धेने तुम्ही तळमळतेने ती पूजा अर्चा किंवा उपवास करत आहात, सेवा करत आहात. तर नक्कीच तुम्हाला कळालं असेल की तुम्हाला दहा तारखेला अकरा वाजून छत्तीस पावणे बारा पासून ते तुम्ही सं दहा तारखेला संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत दिवस मारण्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही पूजा वडाची करू शकता. ज्यांना शक्य ते दुपार दुपारी लवकर जरी केली तरी सुद्धा चालेल वेळेनुसार, काही याला काही असं नाही. कारण की कसं आहे, स्त्रिया आहोत, घर आहे, संसार आहे, मुलं आहे, बाळ आहे, आता लवकर शाळा सुद्धा सुरू होणार आहे, ती पण एक धावपळ आहे. त्याच्यामुळे आपल्या तुम्ही योग्य वेळेनुसार करा, पण नक्कीच करा. कारण की कुठलीही स्त्री असं नसणार असे नसेल की बा जिला वटपौर्णिमेचा उपवास करायची इच्छा नाही आहे किंवा पूजा करायची इच्छा नाही आहे, तर असं कोणीच नसतं. त्यामुळे प्रत्येकाला इच्छा असते की या दिवशी पूजा करावी, उपवास करावा. त्यामुळे आपल्या वेळेनुसार करा. फक्त जास्त एकदम अंधार अंधारात अंधार पडल्यावरती पण जाऊ नका पूजा करायला. आणि नाही जमलं तर दहा तारखेला तर नक्की अकरा तारखेला जरी केलं तरी सुद्धा चालेल. पौर्णिमा तिथी सुरू आहे आपली. तर अशा प्रकारे तुम्हाला योग्य माहिती आणि महत्त्वाची माहिती द्यायची होती, ती तुम्हाला दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही वडाची पूजा करा आणि नक्कीच आपले जे काही सौभाग्याचं म्हणजे ना किंवा जे काही आयुष्य आहे ते उदंड त्यांना लाभावं यासाठी वडाकडे प्रार्थना करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.